गोंदिया पेट्रोल पंपावर जबरी चोरी करणाऱ्या दोघांना अटक. गोंदिया शहर पोलिसांची कार्यवाही. गोंदिया शहराच्या मुर्री येथील पेट्रोल पंपावर केली होती चोरी. गोंदिया शहरातील मुर्री परिसरात असलेल्या एका पेट्रोल पंपवरून जबरी चोरी करणाऱ्या दोघांना गोंदिया शहर पोलिसांनी अटक केली आहे. 13 जुलैला सायंकाळच्या सुमारास गोंदियाच्या मुर्री येथील साई पेट्रोल पंप येथे पेट्रोल भरायला आलेल्या दोघांनी पेट्रोल पंपवर काम करणाऱ्या व्यक्तीसोबत वाद घालत पेट्रोल पंपच्या ऑफिसमधून 12,300 रुपये पळवून नेले होते. या प्रकरणी गोंदिया शहर पोलिसात भारतीय न्याय संहिता कलम 309(6) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. गोंदिया शहर पोलिसांनी आरोपीकडून 6,400 रुपये रोख व गुन्ह्यात वापरलेली 40,000 किमतीची मोटारसायकलसह असा एकूण 46,400 रुपयांचा माल हस्तगत करून दोघांना अटक केली आहे. यामध्ये कुणाल धकाते वय 25 वर्ष व आनंद नागपुरे वय 27 वर्ष अशी दोन्ही आरोपींची नावे आहेत. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा, उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी बनकर, पोलीस निरीक्षक किशोर पर्वते यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम, विजय गराड, पोलीस हवालदार कवलपाल सिंग भाटिया, जागेश्वर उईके, सुदेश टेंबरे, दीपक रहांगडाले, सतीश शेंडे, प्रमोद चव्हाण, निशिकांत लोंदासे, पोलीस शिपाई अशोक रहांगडाले, दिनेश बिनसे, मुकेश रावते, सुभाष सोनोने, सनोज सपाटे यांनी कार्यवाही केली असून पुढील तपास गोंदिया शहर पोलीस करत आहेत.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.